नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे धोंडेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, मायणी फाटीवरती. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चंद्रसेन यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे मायणी फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. फाटी सांगायची गरज नाही तुम्हाला, मायणी फाटी म्हणलं की रानमातीच आहे, कसली अडचण नाही आजूबाजूला. अं, एकंदरीत जाणून घेऊ कसं होणार आहे मैदान. यात्रेचं मैदान आहे धोंडेवाडीकरांचं अठ्ठावीस तारखेला मायणी फाटीवरती. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ धोंडेवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे अठ्ठावीस एप्रिलला आदत बैल मैदानचं. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, चंद्रसेन यात्रेनिमित्त मैदान आहे, कशी रूपरेषा आहे मैदानाची?
आ, धोंडेवाडी ग्रामस्थ, यात्रा कमिटी आणि मुंबईकर मंडळी, गावातील सर्व तरुण मंडळी या सर्वांच्या नियोजनानुसार या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आयोजन करत असताना या ठिकाणी पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये यात्रा ही आयोजित केलेली आहे. या यात्रेनिमित्त अनेक उपक्रम या ठिकाणी नियोजित केलेले आहेत. त्यापैकी अठ्ठावीस तारखेला चंद्रसेन यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यती याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये विशेषतः मुंबईकर मंडळी आणि ग्रामस्थ यात्रा कमिटी यांच्या माध्यमातून हा या ठिकाणी बैलगाडी सोहळा धोंडेवाडी या गावामध्ये संपन्न होणार आहे. यासाठी एक आदत एक बैल असं या ठिकाणी या बैलगाड्या शर्यतीचं घोषवाक्य आहे आणि विविध बक्षीस योजना यासाठी निश्चित केलेल्या आहेत. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे ते एक लाख रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस आहे ते सत्तर हजाराचं आहे, तिसरं बक्षीस आहे ते पन्नास हजार रुपये, चौथं बक्षीस हे एकतीस हजार रुपये, पाचवं बक्षीस एकवीस हजार रुपये, सहावं बक्षीस अकरा हजार रुपये आणि सातवं बक्षीस दहा हजार रुपये असं या ठिकाणी बक्षिसाचं नियोजन या यात्रा कमिटीच्या नियोजनानुसार निश्चित केलेलं आहे. तरी सर्व बैलगाडी शौकीन किंवा बैलाचे जे मालक आहेत या सर्वांनी या यात्रेमध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त बैलगाड्या या ठिकाणी या फाट्यावरती आणाव्यात.
आणि या यात्रेची शोभा आणि बैलगाडी शर्यतीचं शौकीन जे आहेत त्यांना या ठिकाणी याच्यातील आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण या ठिकाणी या ठिकाणी याल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आपण सर्वजण इथं आलात तर आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं सर्व सोयीनुयुक्त असं नियोजन या ठिकाणी या मैदानामध्ये केलेलं आहे. आणि त्यासाठी जे पंचमंडळी असतील किंवा या ठिकाणी अखिल भारतीय संघटना आहे बैलगाडी संघटना, या बैलगाडी संघटनेचे सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि जे काही निर्णय आहेत ते या ठिकाणी या संघटनेच्या माध्यमातून, पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी केले जातील. तरी आपण या पंचक्रोशीतून किंवा जिल्ह्यातून किंवा या अनेक भागातून या बैलगाडी शौकीनांनी इथे यावं, या संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि बैलगाड्या मालकांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करावं अशी या ठिकाणी यात्रा कमिटी आणि मुंबईकर मंडळीची आपणाला विनंती आहे. आपण सर्वजण इथे याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या बैलगाडी शर्यतीच्या विषयी माझं मनोगत संपवतो.
अं, नक्कीच सर, सरांनी आता सगळे सांगितले मुद्दे मित्रांनो. बरं सर, महत्वाचा मुद्दा, आता गाडी कमी जास्त आली, जे आपले बक्षीस तुम्ही आता सांगितले ते सगळे दिली जाणार का?
हा, दिली जाणार आहे.
ओळख वशीला काय पाहुणार ओळा?
ओळे ओशीला काही नाही. अखिल भारतीय संघटना जी बैलगाडी संघटना आहे ते पंचाचा निर्णय आणि यात्रा कमिटीचा निर्णय आणि मुंबईकर मंडळी यांच्या माध्यमातून ही बक्षीस योजना इथे जाहीर केलेली आहे.
नक्कीच.
त्यामुळे कुठल्याही पद्धतीने इथं कोणाची तुलना वशिला वगैरे चालणार नाही, हे आम्ही यात्रा कमिटी किंवा ग्रामस्थांनी निश्चित केलेलं आहे.
वशिला वगैरे चालणार नाही.
नक्कीच सर, आपल्याला आता उन्हाळ्यात दिवस आहेत, पाण्याची सोय वगैरे जनावरांसाठी?
पाण्यासाठी आम्ही या ठिकाणी टँकरची व्यवस्था यात्रा कमिटीच्या माध्यमातून इथं करणार आहोत.
टँकर
इथं जवळच या ठिकाणी पाण्याची सोय आहे आणि त्यामुळे पाण्याची कुठल्याही पद्धतीने इथं हेळसांड कुठल्याही बैलाची किंवा मालकाची किंवा येणाऱ्या कार्यक्रमात पाण्यासाठी जे शौकीन आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी पाण्याची व्यवस्था निश्चितपणे केली जाईल. थोडासा या ठिकाणी मंडपसुद्धा थोडासा इथं असणार आहे अलाउन्सिंगसाठी आणि या परिसरामधील येणाऱ्या लोकांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट ही पहिल्या वर्षी आमच्या चंद्रसेन यात्रेनिमित्त या ठिकाणी यात्रा ही मुंबईकरांच्या सौजन्यानं या ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि त्यामुळं हा पहिला सोहळा आम्हा सर्वांना सहकार्य तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच मित्रांनो, एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी, कारण खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर बैलगाडी शर्यत परंपरा ही आता साता समुद्रापार पोचली आहे आणि त्याचं उदाहरण म्हणाल तर धोंडेवाडीकरांनी पहिल्याच पर्वातलं सुंदर असं आयोजन नियोजन केलंय आणि ज्याला अखंड गावात म्हणजे संपूर्ण गाव असेल, त्यांचे मुंबईकर मंडळ असेल, यात्रा कमिटी असेल, सर्वांचा एकोपा आणि एकोप्यातून हे एक छान अशी त्यांनी आयोजन नियोजन केलं आहे येत्या अठ्ठावीस तारखेला आदत बैल मैदानचं. सर, बक्षीस आपली रीतसर आहेत, पल्ला किती ठेवला आहे आपण सर? कारण मातीच राहणार मायणी फाटी, पल्ला
साडेआठशे
साडे.
साडेआठशे फूट पल्ला आहे.
हां, साडे
बरं, आपल्याला खाली सुट्टी ठिकाणी पट्टी कॅमेरा वगैरे असणार का?
हां आहेत, सीसीटीव्ही कॅमेरा असणार आहे.
सगळी व्यवस्था ती केलेली आहे.
<clears throat> थोडक्यात मित्रांनो, जसं नियम आहेत आपले संघटनेचे शासकीय, त्या नियमातच मैदान आहे. कुठल्या प्रकारे ओळख वशिला पार्सलिटी नाही, पाहुणा रावळा नाही. त्यांनी सांगितलेलं जे रितसर आहे ते होणार आहे. कुठल्याही बैलगाडी मालका अन्याय नाही तर पाण्याची सोय. <clears throat> उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता पाणी भरपूर प्रमाणात लागतं. तर माझी यात्रा कमिटीला विनंती आहे, आपण एक दोन टँकर जास्त सोडावे, कारण आता एक टँकर काय पुरत नाही, कारण उन्हाचा एवढा तकाडा आहे, बैलांना पाणी लागतं, लोकांनाही लागतं.
हम्म.
आणि दुसरं, मायणी फाटी सगळ्यांना माहिती आहे, फाटी सांगायची गरज नाही. कुठल्याही बाबतीत फाटीला अडचण नाही, दगड नाही, काय नाही, मातीचं रान आहे, पळण्याजोगं रान आहे आणि पल्लाही साडेआठशे फूट आहे. तर येत्या अठ्ठावीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून धोंडेवाडी मैदानात शोभा वाढवा. बरं सर, ऑनलाईन नोंदणी आपली कधीपासून चालू आहे?
आजपासून
<clears throat> आजपासूनच झाली. मित्रांनो, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस धोंडेवाडी मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे सत्तावीस तारखेपर्यंत.
चोवीस
जे बैलगाडी मालक या मैदानावरती पळणार आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा, जेणेकरून कमिटीलाही सोपं जाईल आणि बैलगाडी मालकांनाही सोपं जाईल. बरं सर, जाता जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना तुम्ही?
बैलगाडकांना मी एवढंच सजेस्ट करेन की या ठिकाणी सुरुवातीलाच आमची ही बैलगाड्या शर्यती आहेत. यात फाट्यावरती अनेक गावातील बैलगाड्या शर्यती होतात. मायणी असेल किंवा इथं पिंपरी, सूर्याचीवाडी किंवा ही गोरेगाव, कदमवाडी, अनेक भागातील या ठिकाणी तर पहिल्या फाट्यावरती हे आलेले आहेत, बैलगाडीचे मालक आलेले आहेत.
सगळे आले हो,
त्यामुळं सगळ्यांनाही फाट्या माहीत आहेत, रस्ते माहीत आहेत. त्यामुळं कुठल्याही पद्धतीची त्यांची गैरसोय इथं होणार नाही. हे पुन्हा पुन्हा मी या ठिकाणी यात्रा कमिटीच्या आणि मुंबईकर मंडळीच्या किंवा गावातील जे तरुण मंडळ आमचे आहेत ते अतिशय कार्यतत्पर आहेत. सर्व तरुण मंडळ जी गावातले आहेत, आठ नऊ तरुण मंडळ आहेत, ते सर्व तरुण मंडळ याच्यामध्ये हिरिरीन भाग घेणार आहेत. कारण सुरुवातीचा अड्डा आहे आणि त्यांच्या सौजन्याने या ठिकाणी उभा राहिलेला आहे. मुंबईकर मंडळी किंवा तरुण मंडळ आहेत आणि त्या सौजन्याचा फायदा या ठिकाणी इतरांना व्हावा का प्रेरणा मिळावी, इतर गावातील तरुण मंडळाला सुद्धा प्रेरणा मिळावी, इतपत आमचे हे तरुण मंडळ या ठिकाणी सक्षम आहे.
नक्कीच.
इथं तुम्ही पाहताय सर्व तरुण मंडळातील ही लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत.
हो, बघितलं,
ज्यांना माहिती मिळाली ती इथं आलेले आहेत, ज्यांना माहिती मिळाली नाही ते अजून आलेले नाहीत. पण असा जवळजवळ शंभर दीडशे मुलांचा संच आमच्या गावामध्ये तरुण मंडळाचा आहे आणि त्यामुळे कोणतंही काम हाती घेतलं तर ते कधी मागं हटत नाहीत. इतपत त्यांची तयारी त्यांनी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीनं बैलमालकांनी किंवा बैलगाड्या शर्यतीचे जे प्रमुख आहेत त्यांनी याच्यामध्ये कुठल्याही पाहिजे काळजी करायची नाही, त्यांनी निश्चिंत राहावं. फक्त आम्हाला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
नक्कीच. तर पुन्हा एकदा जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत धोंडेवाडी आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. तर सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. आणि हे मैदान मायणी फाटीवरती आहे, तर लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार.
बाळूमामांच्या नावानं चांगलं, चांगलं,
संतोबाच्या नावानं चांगलं, ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
चांगलं.